उत्कृष्ट मतदार जागृती पुरस्कार दोन हजार चोवीस करता कोकण विभागातून रत्नागिरीचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांची निवड. यंदाच्या राष्ट्रीय मतदार दिन दोन हजार चोवीस या कार्यक्रमामध्ये राज्यस्तरीय उत्कृष्ट मतदार जागृती पुरस्कार दोन हजार चोवीस करता मतदारांचे पद्धतशीर शिक्षण व निवडणुकीतील सहभाग या उपक्रम राबवून मतदार यादी दुरुस्तीमध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी कोकण विभागातून जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड तसेच जीवन देसाई, मतदार नोंदणी अधिकारी दोनशे सहासष्ट तथा उपविभागीय अधिकारी यांची देखील उत्कृष्ट मतदार जागृती पुरस्कार दोन हजार चोवीस साठी निवड करण्यात आली आहे. तसेच उत्कृष्ट मतदार नोंदणी अधिकारी दोन हजार चोवीस करिता कोकण विभागातून आकाश लिगाडे, मतदार नोंदणी अधिकारी दोनशे पासष्ट चिपळूण तथा उपविभागीय अधिकारी यांची निवड देखील करण्यात आली आहे.